हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळचे 7 वाजलेले होते आणि मी ना सफेद आपला साधा भात मी ना शिजण्यासाठी टाकलेला होता. इकडे सगळ्यांसाठी चहा आणि सगळ्यांची काही ना काही तयारी चालूच होती. तर चला बघा व्हिडिओमध्ये.
मस्त आहे लांब आणि
आमच्या आत्याबाईंना नेलपेंट लावते आहे. एकदम छान आलंय. मग आमच्या आत्याबाई छान आहे, लग्नाची तयारी करताय. तुमचं नाही घेतो. नेलपेंट लावते ना त्या.
पोळ्या इकडे करू, वडे भाजते. मी वड्याची भाजी करते.
हा, माझ्या सासूबाई वड्याची भाजी करते. आज वड्याची भाजी करायची आहे. हे माझ्या जाऊबाई सगळ्यात मोठ्या. या 2 नंबर ना?
3 नंबर.
3 नंबर. तर आज आहे ना आमच्या ताईंची हळद, तर हळदीच्या पहिले ना चुडा भरला जातो. तर चुड्याचा कार्यक्रम आम्ही कसा केला तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळं काही बघायला भेटेल. आणि आज आहे ना तर हळद नाशिकलाच होती, पण सकाळी ना स्वयंपाक घरी केला. तर मस्तपैकी वड्याची म्हणजे सांगड्यांची भाजी मस्त काळे मसाल्याची. आणि इकडे ना माझ्या जाऊबाई चपात्या लाटताय. तर सगळे काही मदतीला येत असतात. तर माझ्या सासऱ्यांना आहे ना 5 भाऊ आहे आणि एक बहीण. तर त्या आत्याबाई दाखवल्या त्या, तर त्या बहीण आहे आणि 5 आणि पाचही भावांच्या सगळ्या काही सुना. तर आम्ही खूप म्हणजे आमचंही इकडचं पण फॅमिली खूप मोठी आहे. तर तुम्हाला आहे ना त्या सगळ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच माझी इकडं सासरची फॅमिली. तर सगळे काय ना आम्ही एक आमच्या घराच्या शेजारीच आहे ना, म्हणजे सगळी अशी लाईन आहे, तर सगळे आम्ही ना तिथेच राहतो. आणि काही कार्यक्रम असला का आम्हीही तर तिकडच्या फॅमिलीसारखेच इकडची फॅमिली पण एकत्र येऊन खूप एन्जॉय करते आणि सगळे काही मदत करतात. तर तुम्ही ना मेहंदीच्या कार्यक्रमाला पण बघितलं, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं आणि सगळेजण ना स्वयंपाकाला कामाला मदत येतात आणि सगळा कार्यक्रम छान पद्धतीने आम्ही पार पडत असतो. तर चला आता चुड्या भरण्याचाही कार्यक्रम खूप छान पद्धतीने आम्ही पार पाडला आहे आणि हळदही मस्तपैकी ना घरी दळून घेतलेली आहे आणि हळदीचा कार्यक्रम नाशिकला होणार आहे. तर सगळ्यांना ना मी छान असं डेकोरेशन केलं. तर सकाळी ना पहिले सगळ्यांचं ना घरात आहे ना स्वयंपाकाला माझ्या जाऊबाई त्या होत्या, सासूबाई त्या होत्या. तर सगळं ज्यांना लागत होतं ते सगळं काही काढून दिलं. त्यानंतर मी बाहेरची कामे होती ते आवरत होती. तर लग्नघर म्हटलं खूप सारे कामे असतात आणि मी चुडाभरणचं डेकोरेशन कसं केलं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला डेकोरेशन करणं आणि वेगवेगळ्या आयडियाजनी वेगवेगळं फंक्शन ठरवणं हे मला खूप जास्त आवडतं. तर चला आता मी पण थोडीफार रेडी झाले. तर लग्नाच्या कामामध्ये काही जास्त आपल्याला रेडी होता येत नाही. तर चला आता ना आपण चुड्याचा कार्यक्रम कसा होतो तर बघा व्हिडिओमध्ये. तर हळदीच्या पहिले ना नवरीला चुडा भरला जातो आणि चुडा भरल्यानंतर नवरी ना सगळ्या देवाच्या दर्शनासाठी जाते. तर इथे चुडा भरण्याचा कार्यक्रम चालू होता. सगळेजणांची छान अशा चुड्या भरल्यानंतर आम्ही फोटोशूटही केले. तर तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर त्या मावशी पण आमच्या गावातल्याच होत्या चुडा भरणाऱ्या, त्यांनाही बोलावून आणलं आणि छान असा आमचा चुड्याचा कार्यक्रम झाला. आता चुडा भरल्यानंतर सगळ्यांना हळद दळणार आणि थोडीशी हळद दळल्यानंतर आम्ही सगळे काही हळदीचा कार्यक्रम नाशिकला होणार आहे. तर सगळ्यांना नाशिकला जायचं होतं, तर सगळ्यांची तयारी चालूच होती. आणि इथं बसलेल्या आहे ना सगळ्या माझ्या काही सासा आहेत. तर तुम्हाला माझं सगळं काही सासर आता बघायला भेटेलच. तर चला आमच्या ताईंचा आजचा लुक कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला ही ही साडी मी दाखवलेली होती, तर त्यांनी आज ही आहे ना चुडा भरण्यासाठी घातलेली आहे. तर खूप छान दिसत आहे. तर चला व्हिडिओमध्ये बघा.
तर नवरीच्या हातात चुडा भरल्यानंतर नवरीला एक वेगळंच रूप येतं. किती छान दिसतात ना चुडा भरल्यानंतर हात नवरीचे. तर त्यानंतर त्या मावशीने सांगितले की तुळशीला चुडा भरल्यानंतर आपण आपल्या तुळशीलाही चुडा दिला जातो आणि सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घेतले जात्या आणि त्यानंतर देवदर्शन केलं जातं. तर अशा पद्धतीने छान आमचा चुड्याचा कार्यक्रम झाला आणि सगळ्यांचे आम्ही छान असे फोटोशूटही केलं. तर त्यानंतर आता सगळेजण हळद वगैरे दळतील. तर आमच्या आत्याबाईंनी छान असं हळदीचं गाणं गायलं आहे. तर बघा व्हिडिओ.
तर कसा झाला आमचा चुड्याचा कार्यक्रम. त्यानंतर आता आहे ना आपल्या घरी शुभ कार्य, लग्न कार्य असलं की आपल्या घराच्या आहे ना दारावरती ना गणपतीचा फोटो चिटकवला जातो. तर गणपतीचा छान असा ना आपण हळदी कुंकवाचा बाजार करतो ना, तेव्हा तुम्ही बघितलं असेल की ना असं फोटो असतो गणपतीचा. तर हळदीच्या दिवशी ना आपल्या दारावरती चिटकवला जातो. त्याचे सगळे काय आहे ना पूजाविधी केली जाते आणि पाच बायका आहे ना त्यांचं औक्षण केलं जातं. तर आम्ही सगळ्यांनी छान असं गणपतीचं औक्षण केलं, पूजा केली. तर हे पण माझे सासरे आहे, तर सगळ्यात लहान सासरे.
काय काय सगळ्यांचा व्हिडिओ काढणार.
ए बस भाऊ, ए ते भाऊ आण रे.
गणपती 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 गणपती.
राहू दे, एकच आहे, राहू दे.
गणराया गणपती गणराया गणपती गणपती गणपती. भरल्या सवात ग सईबाई ग बाई, शारदा उभी वती उभी वती गवती.
मला पोळी दे, पोळी पोळी पोळी. अर्धी दे.
नाही ते पोळीच. बस ना भाऊ. ए भाऊ बस ना. उपास आहे, उपासच घरलं का काही? हा.
तर इकडे ना पाच बायका दळतही होत्या, म्हणजे ते असं दगडावरती कोटतही होत्या. आणि इकडे ना माणसांना जेवणासाठी पण वाढून दिलं होतं, कारण बाकीची ही तयारी खूप सारी करायची होती. तर
नेनती वरमाई ग सईबाई ग बाई, चालली हळू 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 ग हळू हळू हळू. लताया बाईला ग सईबाई ग बाई, जड झाला पाय गोळू पाय गोळू ग गोळू.
Bye bye.
मला यांच्यावरचे ब्लाऊज कुठे गेले?
काल नाही का? तर हळदीही दळली गेली आणि आमच्या ताई आता बॅग पॅकिंग करताय. तर चला ताई आता निघालाय सासरी, कारण आता हळदी तिकडे लग्न आणि तिकडेच आता ते नाशिकलाच राहणार आहे. त्यांचं सासर नाशिकलाच आहे. तर ते बॅग वगैरे पॅक करताय आणि छान असा मी शॉर्ट पण केलेला आहे. तर तो Mazi saee शॉर्टवरती जाऊन नक्की बघा, तोही जास्तीत जास्त शेअर करा. तर त्यांची गाडी आली तर त्या निघाल्या होत्या. तर मी काय गेली नाही, तर मला अजून बाकीची तयारी करायची होती. तर त्यांच्या फ्रेंड आणि त्याच्यासोबत त्या आता जातील, कारण नवरीचा मेकअप वगैरे करायला वेळ लागेल. तोपर्यंत आम्ही सगळे काही जाणार आहे. तर सगळ्यांना गाडी वगैरे सांगितल्या होत्या. तर बाकीच्याही गाड्या येत होत्या, तोपर्यंत आता ताई जातील. तर चला, हळदीचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. तर छान असे आमचा हळदीचाही कार्यक्रम झालेला आहे. तर चला, आता आमची नवरीबाई आता चालली आहे. तर तुम्ही पण आहे ना आमच्या ताईंना छान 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 कमेंट करताय, तर सगळ्यांना thank you. तर चला, त्यांच्याही पुढचं आयुष्य त्यांचं छान असं जावं, तुम्ही आशीर्वाद द्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.